Fakt Marathi, Fakt Marathi.
मन घेऊन हर एक झोका.
आई, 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 अगं का बोलत नाहीयेस आमच्याशी?
अगं माझ्याशी आई बोल ना ग.
रागावलीयेस का आमच्यावर?
अगं माझ्याशी तरी बोल.
आई, तू मला
मुलीनो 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 मुलीनो, आई अजून आजारी आहे, तिला खूप त्रास द्यायचा नाही. हां, अरे तुमची मैत्रीण तुमची वाट बघतीये ताई. हां चित्रा, ए चित्रा.
आले आले. काय दादा?
तिथे एका राजाचं राज्य होतं. त्या राज्यात रोज रात्री एक परी बाहेर फिरायला निघायची.
रात्रीची?
हा?
ती निघायची आणि पाहायची की कोण मुलं रात्रभर जागून अभ्यास करतात, कोण मुलं हुशार आहेत, आणि जी मुलं तुमच्यासारखी हुशार आहेत, अभ्यास करतात, त्यांना राजाकडे घेऊन जायची आणि मग राजा त्यांना जे मागेल ते बक्षीस द्यायचा.
मागेल ते बक्षीस का अजिंक्य काका?
कारण तो राजा होता आणि राजाला काय कमी?
पण अजिंक्य काका, जे अभ्यास करतात आणि जे हुशार आहेत त्यांनाच ना?
फक्त त्यांना
मग चित्राताई कुठे अभ्यास करते? तिला कसं मिळणार बक्षीस?
बक्षीस हवं असेल तर तिला पण अभ्यास करावा लागणार. काय ग चित्रा?
हा, मी जरी अभ्यास नाही केला तरी मी खूप खूप हुशार आहे, कळलं ना?
असं स्वतःला हुशार समजणारी मुलं खरंच हुशार आहेत का, हे मात्र त्या परीला नेमकं कळायचं. एके रात्री ती परी नगरात फिरायला निघाली. तिला एक मुलगा दिसला खूप अभ्यास करताना, माझ्यासारखा. परीने त्या मुलाला पाहिलं आणि त्या मुलाला राजाकडे घेऊन गेली. मग राजाने त्या मुलाला एक प्रश्न विचारला, सांग, एवढासा गडू कापताना येतं रडू, काय?
कांदा.
बरोबर. मुलाने सुद्धा हेच उत्तर दिलं आणि राजा खूप खुश झाला की परीनी व्यवस्थित चांगला मुलगा निवडला होता. तो म्हणाला, मुला सांग तुला काय हवं? मुलानी त्या सुंदर परीकडे पाहिलं आणि म्हणाला, राजा, मला ही सुंदर परी हवी आहे.
आणि त्या मुलाला ती परी मिळणार, लवकरच मिळणार.
खरंच चित्रा वाड्यावरती थांबली म्हणून मुलींची काळजी तरी मिटली. पण मला कळत नाहीये, माझी पौर्णिमा एवढी समंजस असूनही अशी का वागली? तिच्या पायात मुलींची माया आडवी नाही आली का? मुलगा झाला नाही म्हणून तिची तिच्या मुलींवरची मायाही हटली?
असं कसं होईल? ज्याने माझं जीवन फुलवलंय, ज्याने मला आई पण दिलंय, त्यांची माया कशी आटेल? पण
पण काय पौर्णिमा, मी तुला नकोसा झालोय का?
काहीतरी बोलू नका. तुमच्या प्रेमाचाच तर फक्त आधार आहे, पण त्या प्रेमाला मी नाही पुरी पडते. मीच कुठेतरी कमी पडते.
हे बघ पौर्णिमा, या वाड्याचं या घराचं मला माहिती नाही, पण माझ्यासाठी माझ्या मुलीच माझा वंश आहे. पौर्णिमा जरा विचार कर. अगं अक्कादा हे घर हे गाव सांभाळू शकतात तर आपल्या मुली का नाही? पौर्णिमा, तुला अक्कादा काही बोलल्या का?
अक्कादा नाही हो काही बोलल्या. त्या खरंच चांगल्या आहेत, चांगल्याच आहेत, पण वंश वाढायला मुलगा हवा हे तितकंच खरं आहे ना. तो मी नाही देऊ शकत आहे, मग माझ्या जगण्याला काय अर्थ होतो?
हे सगळं तुझ्या डोक्यात त्या मनोरमाने भरवलंय.
त्या मनोरमाने कशाला भरवून द्यायला हवं? माझं मला नाही का कळत आहे? मला भविष्यात पुढे सगळा अंधार दिसतोय. ते एका कोपऱ्यात पडून राहायचं, आपल्या ओंजळीतलं सुख कोणीतरी हिरावून घ्यायचं, हे मी नाही बघू शकणार. हे मी खरंच नाही बघू शकणार आहे.
खरंच नाही बघू शकत.
पौर्णिमा, अगं असं काय बोलतेस?
तुम्ही मला एक सांगा, तुम्ही मला कधी दूर नाही ना लोटणार?
नाही ग पौर्णिमा, कधीच नाही.